नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र जी बी एस न्यूज पाहूयात काही ठळक आणि महत्वाच्या घडामोडी महाराष्ट्र आयकॉनिक अवॉर्ड पुरस्काराने पत्रकार दत्तात्रय फाळके यांचा गौरव जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून स्काय इंटरनॅशनल टुरिझम व राजधानी नाविन्यपूर्ण सहकारी संस्था पाटण सातारा यांनी महाराष्ट्र कर्मयोगी सन्मान कौतुक परिषद कराड येथे आयोजित केली होती या कौतुक सन्मान परिषदेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुकास्पद कार्य करणाऱ्या कार्यवीरांचा राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला या कार्यक्रमात तडवळे तालुका खटावगावचे सुपुत्र तसेच डी एस पी न्यूज लाईव्ह चॅनेलचे संपादक डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघ खटाव तालुका सहखजिनदार पत्रकार श्री दत्तात्रय फाळके डी एस पी यांचा महाराष्ट्र आयकॉनिक अवॉर्ड देऊन सन्मान करण्यात आला त्यांनी केलेल्या सामाजिक शैक्षणिक तसेच पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला त्यांना हा पुरस्कार लक्ष्मीची पाऊले मालिकेतील राहुल सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराजे देसाई यांचे निकटवर्तीय देशमुख साहेब जागतिक विश्व विक्रमवीर योगा ब्रँड अँबॅसेडर त्या डॉक्टर जान्हवी इंगळे माजी आमदार आनंदराव पाटील नाना प्राध्यापक बी एन खरात यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला त्यांचा महाराष्ट्र आयकॉनिक अवॉर्ड पुरस्काराने सन्मान करण्यात आल्याने त्यांना विविध स्तरातून शुभेच्छा देऊन त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या हा हो पुरस्कार वितरण सोहळा सौ वेनुदाई चव्हाण स्मारक सभागृह कराड या ठिकाणी पार पडला या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध अभिनेता लक्ष्मीची पावले फेम राहुलची भूमिका साकारणारे ध्रुव दातार माननीय श्री शंभूराचे देसाई पर्यटन खानकाम माजी सैनिक कल्याण विभाग मंत्री सातारा जिल्हा पालकमंत्री यांचे निकटवर्तीय विजय देशमुख साहेब माजी आमदार आनंदराव पाटील यांना जागतिक विश्व विक्रमवीर योगा राष्ट्रीय बँड अँबॅसेडर राष्ट्र डॉक्टर जान्हवी इंगळे मॅडम माननीय श्री सतीश भोसले ग्रामविकास अधिकारी माण प्राध्यापक डॉक्टर बी एन खरा संचालक स्काय इंटरनॅशनल टुरिझम महाराष्ट्र श्री दिलीप नना कदम संचालक राजधानी नाविन्यपूर्ण सहकारी संस्था पाटण श्री शरद यादव सामाजिक कार्यकर्ते सातारा इत्यादी मान्यवर उपस्थित होते अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा महाराष्ट्र जी बी एस न्यूज लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा